वेंगुर्ल्यातून धक्कादायक बातमी समोर येते. आडेली पेडणेकरवाडी इथं नर्सरीत कुडाळ माणगाव तळीवाडी येथील तरुण मृतावस्थेत आढळून आला होता. नर्सरीला असलेल्या कुंपणाच्या तारेतून शॉक लागून तरुणाचा मृत्यू झाला असं प्रथम दर्शनी दिसतंय. बत्तीस वर्षांचा वसंत प्रभाकर भगे असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. हा तरुण आडेलीतील आपल्या सासरवाडी शंकर गावडे यांच्या घरी आला होता. मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. माणगाव ग्रामस्थांनी मोठा आरोप सासरच्या मंडळींवर केलाय. सासरच्या व्यक्तींकडून वसंतचा मानसिक छळ सुरू असल्याचं बोललं जात आहे. नवरा बायकोत वाद अनेक दिवसांपासून सुरू आहे. वसंत आपल्या माहेरी असावा अशी त्यांची इच्छा होती.
ते काय येत होता पुन्हा पुन्हा दागिन्यांसाठी आणि पैशांसाठी नाही होता, मला बायको पाहिजे म्हणून येत होता. तिला बायको, तिला नवरा पाहिजे ना, आणि तो नवरा, अरे तिने पहिला सांगावं ना तिला नवरा इथे पाहिजे म्हणून. गावातल्या लोकांना पण मी सांगतो, तिने सांगावं ना पहिला, लग्न करण्यापूर्वी का नाही सांगितलं की तुम्ही घर जावाई तुम्हाला पाहिजे. हालायला देणार नाही साहेब कोणी. हा गावकरी मंडळी कोण साथ देताय काय देताय, मी इथे असताना बोला. कोणाला गावचा कोण सरपंच असतील, पुढारी असतील, ज्याला मी आहे, मी प्रूफ आहे ह्या पोराचा. मी त्याला मानसिक समाधान कित्येक वेळा भोसले साहेब दिलं, असं करू नको, असं करू नको,
पण जी असेल ते योग्य ती.
योग्य तीच व्हावी, त्याच्यानंतरच डेड बॉडी पुढे जाऊ दे सर. अख्खं घर आता सत्यानाश झाला हो सर, काय करावं त्या पोराने साहेब. आणि मुल्ला मॅडमांना सांगितलं, मॅडम आता मुलांना मॅडम आता भेटू त्यांना नंतर, त्यांच्या वरीच काढले मुल्ला मॅडम की प्रकरण सिरियस आहे मॅडम. नाही, महिलांची बाजू आहे, महिलांची बाजू आहे. मग पुरुषांना संपवा मग, तुम्ही एक पुरुष आहात, उद्या माझा एक मुलगा आहे, संपवा पुरुषांना. मग जर महिलांचीच बाजू आहे, महिलांचाच कायदा आहे ना, तर पुरुषांचा संपवायचा कायदा काढा.
या घटनेनंतर मोठ्या संख्येनं माणगाववासीय घटनास्थळी दाखल झाले. जोपर्यंत सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. या प्रकरणी माणगावचे माजी सरपंच सचिन धुरी काय म्हणाले पाहूया.
आता जो विषय जो झाला आहे सागर भगे उर्फ वसंत भगे, हा विषय गेल्या डिसेंबरपासून चालू आहे. कारण तर त्यांच्या या यांच्या गावड्यांच्या मुलीशी लग्न झालं होतं. त्या मुलीशी लग्न करून ती फक्त अवघे घरामध्ये चार ते पाच दिवस राहिले होते. तिच्या आई आणि वडिलांनी तिला हुसकावून इथून त्या घरातनं इकडे घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांच्या घरातले दागिने वगैरे पण चोरून घेऊन गेले त्यांना न सांगता. त्याच्यानंतर वारंवार यांचे पोलीस कंप्लेंट किंवा अन्य महिला निवारण केंद्राकडे पण यांचे विषय होते, तिथे पण यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा महिला पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे मुलीवर, आईवर आणि वडिलांवर. कारण हे कोणाला गावामध्ये पण ह्यांचं कोणते पटत नाही, पोलीस स्टेशनला गेले तर कोणचं ऐकून घेत नाही, एकतर्फी कारभार चालू आहे. हा जो काल आमचा पोरगा इथे आला आहे मानगाववरनं, त्याला काल त्यांच्यानी संध्याकाळी फोनवर किंवा मेसेज करून अशी त्याला सारखे मेसेज करायचे आणि त्याला बोलवून घेतलं. आणि त्याच्यावर अजून दोन पोरगे होते, त्याच्यावर बरोबर आले होते. ते रात्री तिला एक वाजता त्यांच्याने मेसेज फोनवर द्वारे काहीतरी त्यांना सांगितलं, तू ये आमच्या घरी, पण घराच्या गेटने येऊ नको, बाहेरनं साईडच्या बा बाजूने ये शेतातनं. आणि त्याला आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेऊन त्याच्यानंतर काय झालं ते आम्हाला माहिती नाही, पण आता स- तिथे जाग्यावर जर बघितले असता संपूर्ण कंपाऊंडमध्ये, कंपाऊंडच्या साईडने आणि पूर्ण कंपाऊंडमध्ये आणि त्यांच्या त्या नर्सरी काय बाग आहे त्या बागेमध्ये संपूर्ण असे त्यांनी तारेंचं एक हे करून जाळं विणून ठेवलेलं होतं. म्हणजे असं प्लॅन केला होता, तो आल्याच्या नंतर त्याला शॉक लावूनच मारायचा असं एक. आणि सी सी टी व्ही आता जर आता प्रथम चर- चर्चा केली तर सी सी टी व्ही कॅमेरे बंद होते. म्हणजे जेव्हा दिवशी आम्ही सकाळी ते आलो तेव्हा कॅमेरे चालू होते. म्हणजे सी सी कॅमेरे बंद ठेवणं पण हा त्यांचा एक प्लॅनचा भाग होता असं मला वाटतंय. आणि आता तो जो पोरगा रात्री एक वाजता त्याला इथे बोलवून घेतलं, त्याच्याबरोबरचे दोन पोरगे होते, त्यांनी जाताना पण आतमध्ये बघितलं साईडने. आणि तो गेल्याच्या नंतर पुढे काय झालं, चार वाजेपर्यंत ते पोरगे वाट पाहत राहिले का आला नाही म्हणून. नंतर त्याने आजूबाजूला फोन केले, त्याच्यानंतर आम्ही आज गावावाले आलो आणि त्याच्यानंतर चौकशी पोलिसांना बोलवलं, तर पोलिसांना बोलवलं त्यांच्या कंपाऊंडमध्येच ते तारेला अडकून तो पोरगा तिथे पडलेला होता असं दिसून आलं.
एकंदरीत त्यांचा मृत्यू हा कशामुळे झालेला आहे?
आता मृत्यू कशामुळे झाला आहे तर आता ते प्रथम दर्शनी आम्हाला बघितलं तर शॉक लागूनच झाला असं दिसतोय, कारण तारेची तिला पूर्णपणे अशा डोळ्यामध्ये आणि तार दातामध्ये तार गेलेली होती.
अ, यांचं लग्न साधारण कधी झालेलं?
डिसेंबर महिन्यामध्ये झालं, तेवीसला.
तेवीसला. आणि त्याच्यानंतरच त्यांच्यात भांडणं होती.
हो, त्याच्यानंतर.
मग ह्याच्यात पोलीस स्टेशनला कुठे गुन्हा वगैरे दाखल आहे का?
हो, दाखल दाखल आहेत ना कुडाळ पोलीस, आपलं मानगाव, आपलं हे वेंगुर्ला पोलीस स्टेशन, ओरोसला वगैरे महिला केंद्र वगैरे.
दाखल आहे. मग आता ग्रामस्थांची शेव काय मागणी आहे सर्व?
आमची एकच मागणी आहे, या गुन्ह्यामध्ये जे कोण आहे त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि जो तपास आहे पोलीस यंत्रणा चांगल्या प्रकारे करते, त्यांनी आता अजून त्याच्या पुढे जाऊन त्यांना अटक व्हावी, तरच आम्ही ही बॉडी ताब्यात घेणार असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
घटनास्थळी वेंगुर्ला पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. शॉक लागून मृत्यू झाल्याचा वेंगुर्ला पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे.
सागर बगे राहणार मानगाव कुडाळ हा आपल्या पत्नीला भेटण्यासाठी इथं आला होता असं माहिती मिळाली होती. सकाळी साडेनऊच्या दरम्यान आम्हाला डायल वन वन टूला कॉल आला होता की हा सा इथं आलेला आहे परंतु मिळून येत नाही. त्या कॉलच्या अनुषंगाने आमची टीम इथं पोहोचली होती. पोहोचल्यानंतर काही इकडे तिकडे आजूबाजूला शोध घेतला असता सागर बगे याचा मृतदेह आम्हाला यांच्या नर्सरीमध्ये मिळून आलेला आहे. तर प्रथमदर्शनी सागर बगे याचा मृत्यू हा इलेक्ट्रिकच्या वायरचा शॉक लागून झाल्याचे दिसून येत आहे. तरी पुढील तपास आम्ही स्वतः करत आहोत. जे काही योग्य ती कायदेशीर कारवाई असेल ते आम्ही करीत आहोत. प्रथमदर्शनी त्यांच्या कंपाऊंडच्या आतमध्ये बाजूला एक वायरला जे दिसून येत आहे त्या संदर्भात आम्ही येथील इलेक्ट्रिक ऑफिसर्स वगैरे त्यांना बोलवलेलं आहे. त्यांचा अहवाल प्राप्त होईलच. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील जे काय आहे ते स्पष्ट होईल.
आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये तरुणाचं झालेलं लग्न, नवरा बायकोमधील वाद आणि ग्रामस्थ करत असलेले आरोप यामुळे हा अपघात की घातपात हे शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.
वेंगुर्ले तालुक्यातील आडेली पेडणेकरवाडी या ठिकाणी अ, माणगाव तळीवाडी येथील एका बत्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आज सकाळी आढळून आला. अ, दरम्यान याबाबतची अधिक माहिती अशी की आता या तरुणाचा मृतदेह जो आहे तो अ, शवविच्छेदनासाठी वेंगुर्ले ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आलेला आहे. मात्र या घटनेनंतर माणगाव वास ग्रामस्थ हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी जे जो तरुण आहे त्याच्या सासरवा सासूरवाडीच्या अ, लोकांवर या ठिकाणी आरो आरोप केलेले आहेत. त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत जो मृतदेह आहे तो आम्ही ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा माणगाव ग्रामस्थांनी घेतलेला आहे. याबाबत अधिक जी घटनास्थळावरून ग्रामस्थांकडून जी अ, माहिती मिळालेली आहे त्यानुसार अ, हा ह्या तरुणाच्या अ, हा जो तरुण आहे अ, याचं नाव आहे वसंत भगे. हा माणगाव येथील रहिवासी आहे, माणगाव तळीवाडी येथील. आणि गेल्या वर्षीच डिसेंबरमध्ये या तरुणाचं लग्न झालेलं होतं आणि लग्नानंतर काहीच महिन्यात अ, याच्या अ, या तरुणात आणि त्याच्या सासरवाडीच्या यांच्यात अ, वाद सुरू होते अशी प्राथमिक जी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. आणि यांचे बरेचसे अ, जे अ, वाद आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत सुरू होते आणि जी त्याची अ, बायको होती ती या ठिकाणी अ, सासरवाडीला येऊन राहत होती आणि तो तिलाच अ, भेटण्यासाठी या ठिकाणी आलेला होता. त्यांच्यात अ, वाद सुरूच होते. अ, जे मागे बघताय हे या ठिकाणी अ, घर आहे आणि हा संपूर्ण जो अ, परिसर आहे तो नर्सरी आहे. त्याच्या सासरवाडीच्या लोकांची नर्सरी आहे या ठिकाणी आणि हे घर आहे आणि याच नर्सरीत अ, या या ठिकाणी अ, हे जे ठिकाण आहे या ठिकाणी त्याचा मृतदेह आढळून आलेला आहे. या ठिकाणी अ, या भगे तरुणाचा मृतदेह जो आहे तो आढळून आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी मिळालेल्या प्रथम माहितीनुसार अ, हा भगे जो आहे तो आलेला होता आणि त्याला शॉक लागून त्याचा मृत्यू झाल्याची जो प्राथमिक अंदाज आहे तो वेंगुर्ला पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. जर एकंदरीत या परिसरात बघितलं तर जे या नर्सरीला जे कंपाऊंड लावलेलं आहे त्या कंपाऊंडला जी शॉकची वायर, शॉकची जी तार असते ती दिसून येत आहे. त्यामुळे या तारेला लागून त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज या ठिकाणी पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी वेगळे ग्रामीण रुग्णालयात नेला आहे. त्याचबरोबर जे बायको, सासू आणि यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात आहे. वेंगुर्ला पोलीस स्थानकात नेलेला आहे. अधिक तपास वेंगुर्ला पोलीस निरीक्षक संदीप भोसले करत आहेत. दरम्यान या ठिकाणी फॉरेन्सिक ओरोस फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल झालेली होती.
आणि फॉरेन्सिक टीमने सर्व पुरावे आहेत गोळा करून अ, पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहेत. आणि आता यानंतर शवविच्छेदनानंतर नेमका मृत्यू कशामुळे झाला अ, किंवा मृत्यू कधी झाला असावा अ, हे संपूर्ण कारणं जी आहेत ती शवविच्छेदनानंतर स्पष्ट होणार आहेत. दरम्यान मात्र माणगाववासीय ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. जोपर्यंत त्याच्या अ, सासूरवाडीच्या लोकांवरती गुन्हे दाखल होत नाहीत, सासू सासरे आणि त्यांची बायको यांच्यावर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा अ, माणगाव अ, ग्रामस्थांनी घेतलेला आहे. माणगावचे माजी सरपंच धुरी, त्याचप्रमाणे इतर अ, ग्रामस्थसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, दरम्यान ही घटना नेमकी आणि त्या घटनेमागील नेमकी प पार्श्वभूमी काय काही वेळात त्या ठिकाणी स्पष्ट होईल.